हिंदीमध्ये एक कहावत आहे, साली आधी घरवाली. वसईमध्ये एका कुटुंबाला ही साली डोकेदुखी झालेली आहे. काल वसईमध्ये एका कुटुंबाच्या घरात दीड करोडची चोरी झाली आणि चोरी झाल्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली. पाच ते सहा जणांच्या टीम कामाला लागल्या आणि त्याचवेळी पोलिसांना संशय होता की ही चोरी इतर कोणी नाही तर घरातल्याच कोणीतरी इस्माने केलेली आहे. आणि सखोल तपासानंतर माहीत पडलं की या घरात राहणारा जो मुलगा आहे त्याच्या सालीने म्हणजे मेहुणीनेच ही चोरी केलेली आहे. आणि चोरी करण्यासाठी तिने काय शक्कल वापरली ती ऐकाल तर तुम्ही थक्क व्हाल. ही जी मेहुणी आहे तिचं नाव आहे ज्योती भानुशाली आणि तिचं वय आहे अवघं सत्तावीस. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिने शेअर मार्केटमध्ये जवळपास आतापर्यंत तीस लाख रुपये डुबवलेले आहेत. हे तीस लाख भरून कसे काढायचे त्यासाठी तिने चोरीची शक्कल लढवली. तिला वाटलं की ह्या घरातून मी दागिने चोरेल आणि चोरलेले दागिने सोनाराला देऊन जे तिचे मूळ दागिने आहेत ते पुन्हा घेऊन येईल. हिचा हिला पाहण्यासाठी उद्या मुलगा देखील येणार होता आणि काही दिवसात हिचं लग्न देखील जमणार होतं. लग्नाचे स्वप्न तिने पाहिलं, पण म्हणतात ना पोलीस असतात की चोर कितीही शातीर असला तरी थोडीशी चुकी ठेवतो आणि पोलिसांना ती त्या चुकीची मदत होते. ही घटना तिने घडवली कशी, यासाठी तिने जे आहे की अक्षरशः पुरुषी लोप पुरुषी अवतार स्वीकारला, म्हणजे स्वतःला पुरुष असल्याचं दाखवलं, नकली दाढी लावली आणि पुरुष कसा चालतो त्याची प्रॅक्टिस देखील केली. घटनेच्या दिवशी म्हणजे काल दुपारी साडेबारा वाजता भानुशाली कुटुंबाच्या घरी ती गेली आणि त्याचवेळी हे आजोबा तिकडे एकटे होते. हिने कच्छी भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला, आजोबा त्याच कच्छी भाषेला भुरळले आणि तिला घरामध्ये घेतलं. घरामध्ये घेतल्यानंतर तिने टॉयलेटला जाण्याचा बहाणा केला, परंतु त्या आजोबांना वाटलं की मी एका कुठल्या तरी पुरुषाशी बोलतोय, परंतु पुरुषी वेशात होती ही ज्योती भानुशाली. ही ज्यावेळी बाथरूममध्ये गेली त्यावेळेला काकांना तिने बोलवलं, पाईप तुटल्याचा बहाणा केला, काका पाहायला आले, जोरदार काकांना धक्का दिला, बाथरूममध्ये बंद केलं आणि थेट बेडरूममध्ये जाऊन तिने सोन्या चांदीची बॅग आहे ती घेऊन फरार झाली. घरामध्ये अजूनही इतर महागड्या वस्तू होत्या, टेबलवर महागडं घड्याळ होतं, मोबाईल होता. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी ही बॅग होती त्याच्या वरच्या ड्रॉवरमध्ये तीन लाखांची कॅश आणि पंचवीस तोळे सोनं होतं, परंतु ते तिला दिसलं नाही आणि तिने शोधण्याचा देखील प्रयत्न केला नाही. तिने जे आहे की हे सोनं चोरलं आणि घेऊन पसार झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती नवसारी इथे राहणारी आहे. नवसारीवरून ती ट्रेनने आली. सुरुवातीला तिने तुंगारेश्वरवरून रिक्षा पकडली, शास्त्रीनगरमध्ये आली, हा संपूर्ण चोरीचा बनाव आखला आणि पुन्हा रिक्षा पकडून ती आनंदनगरमध्ये गेली. आनंदनगरमध्ये एका बॅगच्या दुकानात गेले, तिने एक नवीन बॅग देखील विकत घेतली आणि ही संपूर्ण सोन्याची बॅग जी आहे ही दुसऱ्या बॅगेमध्ये शिफ्ट केली आणि पुन्हा नवसारीला आपल्या घरी शिफ्ट झाली. परंतु तिचा हा येण्या जाण्याचा पूर्ण का ड्रामा जो आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. तिच्या चालण्यावरून पोलिसांना डाऊट आला आणि घरातल्या लोकांशी चर्चा केली. ज्यावेळी घरातल्या लोकांना हा व्हिडिओ दाखवला त्यावेळी तिच्या डोक्यावर एक स्कार्फ होता आणि स्कार्फच्या माध्यमातून ओळखली हा स्कार्फ हा भानुशाली कुटुंबियाच्या घरातलाच होता आणि तिथेच तिची चोरी पकडली गेली. अखेर पोलिसांची एक जी टीम आहे म्हणजे मीरा भाईंदर वसई विरारची सेंट्रल क्राईम युनिटची टीम आहे, त्यांना हे यश आलं. ते थेट नवसारीला पोहोचले आणि नवसारीला पोहोचले असता ह्या ज्योती भानुशालीला ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे ही जी बॅग भानुशाली कुटुंबाच्या घरातून चोरली होती ही पूर्णपणे लॉक होती, म्हणजे डिजिटल लॉक होतं, हे तिला काही उघडता आले नाही. त्यामुळे ते सोनं जे आहे की तिने कुठल्याही प्रकारचं त्याला लंपास करता आलं नाही. पोलीस वेळीच घटनास्थळी पोहोचले, बॅग सगळं ज्योतीला ताब्यात घेतलं आणि आज तिला वसईला आणण्यात आणलं आणि तिची तिला जे आहे आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. आता प्रश्न हा उपस्थित झालाय, तिला ही आयडिया सुचली कशी? तिने जी पोलिसांना माहिती दिली आहे त्यानुसार की तिने एका इंस्टाग्रामवर रील पाहिली, त्या रीलमध्ये पाहिलं की एक स्त्री वेशातली जी महिला आहे ती पुरुषाचा वेश कशा प्रकारे रूपा परिधान करते आणि कशा प्रकारे क्राईम करते, तिथून तिला ही आयडिया सुचली. ह्या ज्योतीला कर्ज झालं होतं तीस लाखांचं. तिला वाटलं होतं की आता कर्ज फेडायचं कसं, घरात सांगायचं कसं, आणि येत्या पुढच्या म्हणजे उद्यालाच तिला पाहण्यासाठी एक मुलगा देखील येणार होता आणि असं वाटलं होतं की लग्न जमेल. आणि तिचा हाही देखील प्लॅन होता की हे दागिने जे आहेत ते सोनाराकडे गहाण ठेवायचे आणि तिचे जे तीस लाखाचे दागिने ते सोडून आणून पुन्हा घरात द्यायचे आणि पुन्हा शेअर मार्केटमधून कमवल्यानंतर हेही दागिने सोडवायचे, असा तिचा प्लॅन होता. परंतु हा प्लॅन पूर्णपणे फसलेला आहे. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की या चोरीमध्ये आणखीन कोणी सहभागी आहे का? सध्या तरी पोलिसांना एकच आरोपी जी आहे ही ज्योती भानुशाली पोलिसांच्या ताब्यात आलेली आहे. सध्या कोणावरही डाऊट नाही, कारण संपूर्ण सोनं रिकवर झालेलं आहे. पन्नास ते पंचावन्न तोळे सोनं जे आहे पोलिसांनी रिकवर केलेलं आहे आणि हेच रिक हे सोनं जे आता कोर्टामध्ये दाखल करण्यात येणार आहे. हिने कुठल्याही प्रकारच्या सोन्याची अजून अफरातफर केली नाही, कारण तिचा प्लॅन आधीच ठरला होता की हे सोनं गहाण ठेवायचं आहे. अखेर ज्योतीला आता आपल्या केलेल्या कृत्याचा संपूर्णपणे पश्चाताप होत आहे, परंतु पश्चातापाची वेळ गेलेली आहे. कालच पोलिसांनी संशय होता, कारण त्या घरात चोरी झाली त्यावेळी इतर कुठल्याही वस्तू हरवल्या नव्हत्या. आरोपीला कसं माहीत की या ठिकाणी सोन्याच्या बॅग आहेत? गेल्या दोन महिन्यापूर्वी ही जी ज्योती भानुशाली आहे या भानुशाली कुटुंबाच्या घरामध्ये आली होती, त्यामुळे तिला संपूर्ण घराची रेकी माहीत होती, कुठे कपाटाची चावी आहे, बेडरूम कुठच्या दिशेला आहे, बाथरूम कुठच्या दिशेला आहे, घरामध्ये कोण नसतं, हा सगळं तिने स्टडी केला. आणि काल जेव्हा घटना घडली त्यावेळी घरातल्या ज्या महिला आहेत त्या रक्षाबंधनसाठी आपल्या भावाकडे गेल्या होत्या. दोन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे त्या रक्षाबंधनच्या निमित्त तिथेच राहिला आणि हीच ती वेळ आहे ज्योतीने साधली आणि घरामध्ये संपूर्णपणे हात साफ केला. परंतु पोलिसांच्या टीमला मानावं लागेल की पोलिसांनी बारा तासाच्या आत जे आहे की ज्योतीला आणि तिने चोरलेल्या सोन्याला संपूर्णपणे हस्तगत केलेला आहे. त्यामुळे पोलिसांच्या या पूर्ण टीमचं कौतुक होते. पाच ते सहा टीम कामाला लागल्या होत्या. आता न्यायालय तिला नेमकं पुढची किती दिवसांची कोठडी ते देखील पाहावं लागणार. या संपूर्ण चोरीवर पोलिसांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
चोरी करण्याचं रिझन असं आहे की ही महिला जी आहे सत्तावीस वर्षाची, ती अ, शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये होती आणि शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये तिला लॉस झाला होता. लॉस झाल्यामुळं तिने घरातील तीस लाख रुपयाचे दागिने गहाण ठेवलेले होते. ते गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी तिने हा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे ती दोन महिन्यापूर्वी बहिणीच्या घरी आली होती आणि तिने हे जे फिर्यादी इसम आहेत त्यांना त्या रो कपाटा उघडताना आणि बंद करताना बघितलेलं होतं आणि तिला संशय आला होता की या ठिकाणी काहीतरी दागिने असावेत, म्हणून तिने हा प्रयत्न केला. आणि तिने इंस्टाग्रामवर एक रील बघितलेली होती, मीम बघितलेलं होतं, त्याच्यामध्ये पेहराव पुरुषाचा करताना महिलेला बघितलेलं होतं आणि त्याच्यातून तिला ही प्रेरणा मिळाली होती आणि तिने हा प्रयत्न केला होता. परंतु पोलिसांनी हे सर्व तिचे जे डाव होते ते सर्व उलथवून लावलेले आहेत आणि तिला अटक करून तिच्याकडून चोरी केलेले सर्व दागिने परत रिकव्हर केलेले आहेत. माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. हा हाऊस रॉबरीचा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये एका सहासष्ट वर्ष वयाच्या वयोवृद्ध इसमास एका एका आरोपीने लुटले होते. त्याच्यामध्ये जवळपास दीड किलो सोनं म्हणजे एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल त्या एका पुरुषाने घरात घुसून त्यांना विचारले की मी बाहेरून नवीन आलेलो आहे आणि या ठिकाणी मला खोली पाहिजे आणि त्यासाठी मला मी तुम्ही मदत करा असं सांगितलं आणि पहिल्यांदा प्यायला पाणी मागितलं आणि नंतर वॉशरूमला जाण्याची विनंती केली. तर त्याने त्या इसमाने त्याला वॉशरूम दाखवलं आणि तो वॉशरूममध्ये गेल्यानंतर विश वयोवृद्ध इसमास सांगितलं की तुमचं वॉशरूम जे आहे ते लिकेज आहे. त्यानंतर त्या पुरुषाने वयोवृद्ध इसम त्या ठिकाणी वॉशरूम बघण्यास गेले असता त्या इसमाने सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या त्याला त्या वॉशरूममध्ये कोंडून टाकले आणि कोंडून टाकल्यानंतर बाहेर येऊन एका शोकेसमध्ये ठेवलेले दोन बॅगा ज्याच्यामध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हा ठेवलेला होता, त्या दोन बॅगा घेतल्या आणि पसार झाला होता. पसार झाल्यानंतर त्यांनी माणिकपूरच्या जवळच वसई रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला एका झुडपामध्ये त्या बॅगा ठेवल्या आणि नंतर असं दिसलं की सी सी टी व्ही फुटेजमध्ये की तो एक ज एक महिला त्या ठिकाणी आली आणि त्या महिलेने ते त्या दोन्ही बॅगा घेतल्या आणि ती निघून गेली. आमच्या लोकांनी त्या पूर्ण परिसरामध्ये जे C C T V footage होते ते चेक केले आणि त्यानंतर असं निष्पन्न झालं की हा जो इसम आहे तोच इसम ती महिला आहे. म्हणजे ह्या महिलेने पुरुषाचा वेश धारण करून घरामध्ये आली आणि चोरी केलेली होती. अतिशय गंभीर गुन्हा होता. वरिष्ठांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली होती, कारण या गुन्ह्यामध्ये त्या वयोवृद्ध इसमास काही इजा होण्याची देखील शक्यता होती, परंतु कर्म धर्म संयोगाने काही झालेलं नाही. नंतर त्या ज्या त्या ठिकाणचे सगळे C C T V footage आणि इतर तांत्रिक तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे आमच्या सेंट्रल युनिटचे पोलीस निरीक्षक अविराज कोराडे आणि त्यांच्या पथकाने परिश्रम घेतले आणि नवसारी या ठिकाणी जाऊन जी महिला आहे त्या महिलेला रात्री साडेतीनच्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये विशेष असं आहे की ह्या गुन्ह्यामध्ये आमच्या टीमने त्वरित रिस्पॉन्स केल्यामुळे ती टी चोरी करणारी महिला हिला आम्ही त्वरित ताब्यात घेऊ शकलो आणि सर्व मुद्देमाल जसाचे जसा जवळपास एक कोटी चोपन्न लाख रुपयाचं सोने चांदीचे दागिने हे आम्हाला इंटॅक्ट मिळालेले आहेत. आणि पुढील तपास आमची टी माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत आणि याच्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे का हे ते तपास करत आहेत. आज ते रोजी तिला कोर्टासमोर हजर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तिची पी सी मागण्यात येईल. याच्यामध्ये असं आहे की ही जी महिला चोरी करणारी आहे ती ह्या सहासष्ट वर्ष वयाच्या इस्माची या मोठ्या सुनेची सख्खी बहीण आहे. कदाचित त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचा हस्तक्षेप असू शकतो, परंतु त्या ती घरातलीच असल्यामुळे, त्या नातेवाईकापैकीच असल्यामुळे तिला क्ल्यू मिळाला की हे वयोवृद्ध इसम घरात एकटेच आहेत, त्यामुळे ती त्यावेळेला पोचली आणि तिने हा डाव साधलेला आहे.
यामध्ये त्यांची ती बहीण जी आहे ती पण सामील आहे का किंवा तिचा नवरा वगैरे?
ती शक्यता नाकारता येत नाही. आतापर्यंत तरी तपासामध्ये असं काही निष्पन्न झालेलं नाही. आम्ही तिला इंटरोगेट केलं, परंतु परंतु हे पुढे जसा तपास जाईल त्याच्यावरून काही अजून तांत्रिक विश्लेषण असेल, जसं काही ती कोणाशी बोलली फोनवर किंवा काय, त्याच्यानं त्याच्यातून आम्हाला धागेदोरे मिळतील आणि कोणाचा अजून हे आहे का, सहभाग आहे का ते निष्पन्न होईल.
हिने जे वेषांतर वगैरे केलेलं आहे, हे कुठून तिने पाहिलं होतं का कुठे सिरियल?
शक्यता आहे कुठल्या तरी सिरियलमध्ये असणं ब असं बघण्याची शक्यता आहे, त्याच्यातूनच तिने तिला ही प्रेरणा सुचली असेल. कारण सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघितल्यानंतर तिच्या हालचाली देखील पुरुषासारख्या वाटतात. दाढी आणि मिशा लावल्यानंतर आणि टोपी घातल्यानंतर सगळ्या हालचाली पुरुषासारख्या वाटतात.
सर, चोरी कशासाठी केलं सर?
चोरी शक्यता आहे, तिला काही कर्ज असू शकतं, काही गोष्टी आता त्या तपासाचा भाग आहे पुढील, तो माणिकपूर पोलीस स्टेशन करतील.
सर, या यांनी का कसं म्हणतो, काय काय पुरुष बनण्यासाठी काय काय वापरला होता?
पुरुष बनण्यासाठी तिने दाढी लावलेली आहे, मिशा लावलेल्या आहेत आणि टोपी घातलेली आहे आणि पुरुषांचे शर्ट घालून ती वावरत आहे आणि ती तिने आवाज पण पुरुषाचा काढलेला आहे त्या इस्माशी बोलताना. कारण आम्ही जो जेव्हा व्हिजिट केली स्पॉटला तेव्हा त्या जे फिर्यादी आहेत त्यांनी आम्हाला पुरुष आला म्हणूनच सांगितलं, त्यांना असं काही संशय आला नाही तिच्या बाबतीत. ती त्याची नातेवाईक असताना देखील तिला तिच्याबद्दल त्यांना काही संशय आलेला नाही, इतकं तिने ते व्यवस्थित वेषांतर केलेलं आहे.
सर, यांनी कुठून ते खरेदी केली असणार हे सगळं?
हे आता ते गुजरातमधूनच कुठून खरेदी केलं असणार हे सगळे तपासामध्ये निष्पन्न होईल. आता ते
सर, लोकांना काय आवाहन करणार तुम्ही?
कुठल्याही नातेवाईकावर देखील काही विश्वास ठेवू नका आणि घरात इतकं मोठं सोनं ठेवण्याची आवश्यकता नव्हती, त्यांना लॉकरचा किंवा इतर गोष्टींचा पर्याय उपलब्ध होता, ते त्याचा वापर करू शकले असते. कारण आणि घरात पुरुषा वयोवृद्ध इस्माला एकट्याला सोडून जाणं हे देखील घातक आहे. हे याच्यातून लोकांना मी सांगू इच्छितो की घरात आपल्या मोठ्या माणसांना ठेव वयोवृद्ध इस्मांना ठेवताना काळजी घ्यावी म्हणून.